लाडकी बहीण योजनेसंदर्भातील लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. देवेंद्र फडणवीसांचा एक आदेश आणि आता पैसे वाटपाचा निर्णय झाला आहे. बहिणींची आता प्रतीक्षा देखील संपली आहे, कारण की आता राज्य सरकारने सर्वांना कामाला लावले आहे. आता हप्ता थेट तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. आता डेबिटच्या माध्यमातून तुमच्या थेट बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यासाठी जेवढी रक्कम लागणार होती ती आता सरकारपर्यंत पोहोचली असून आता डेबिटच्या माध्यमातून थेट तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता दोन ते तीन दिवस अतिशय महत्त्वाचे असणार आहेत, कारण की आता तुम्हाला मॅसेज येणार आहे. जून महिन्याचा बारावा हप्ता जमा झाला अशा प्रकारचा आता तुम्हाला मॅसेज येणार आहे, कारण की आता जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याची राज्य सरकारने पूर्ण तयारी केली असून आता तुमच्या थेट बँक खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. काही लाडक्या बहिणींना जून महिन्याचा बारावा हप्ता एक हजार पाचशे रुपये, तर काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता आता एकूण तीन हजार रुपयांचा जमा होणार आहे. राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाची घोषणा केली असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. सोबतच राज्य सरकारने लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी अजून दोन महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी जाहीर केले असून आता हप्ता तर तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. कसलाच उशीर न लागता आता तुमच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येणार असून आता राज्य सरकारने जिल्ह्यांची यादी देखील जाहीर केली आहे. म्हणजेच की आता यादी जाहीर झाली असून पहिल्या टप्प्यामध्ये नऊ जिल्हे असतील, दुसऱ्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता हा वर्ग करण्यामध्ये येणार आहे. साधारणतः दोन ते तीन टप्प्यांमध्ये आता जून महिन्याचा बारावा हप्ता जमा करण्यामध्ये येणार असून आता पहिला टप्पा नऊ जिल्ह्यांमध्ये वाटप होणार आहे. आता कोणत्या क्षणी तुम्हाला मॅसेज येणार आहे, फक्त आता तुमचे मॅसेजकडे लक्ष म्हणजेच की मॅसेजकडे आता फक्त लक्ष राहू द्या, कारण की आता कोणत्या क्षणी तुम्हाला मॅसेज येणार आहे. एकूण तीन हजार रुपयांचा हप्ता जमा झाला अशा प्रकारचा देखील आता बऱ्याच लाडक्या बहिणींना मॅसेज येणार आहे. म्हणजेच की जो जून महिन्याचा बारावा हप्ता आहे तो काही लाडक्या बहिणींना एक हजार पाचशे रुपये तर काही लाडक्या बहिणींना आता तीन हजार रुपयांचा राज्य सरकार देणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. आता साधारणतः तीन हजार कोटी रुपयांचा निधी थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. म्हणजेच की मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी राज्य सरकारने दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी वाटप केला होता आणि त्याच प्रकारे आता जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यापोटी देखील साधारणतः तीन हजार कोटी रुपयांचा निधी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हे जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता जून महिन्याचा बारा हप्ता हा मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या नऊ जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारा हप्ता जमा होत आहे, त्याचबरोबर आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी कोणकोणते महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत, त्याचबरोबर आता जो लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा बारावा हप्ता आहे तो नेमका आता किती वाजता जमा होणार आहे, केव्हा जमा होणार आहे, म्हणजेच की जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यासंदर्भातील प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कारण की राज्य सरकारने तीस ते पस्तीस मिनिटांपूर्वी अर्जंट महत्त्वाची सूचना सोबतच अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर केला असल्यामुळे आता हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. साधारणतः दोन ते तीन टप्प्यांमध्ये आता जून महिन्याचा बारावा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. आता जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याच्या वाटपासंदर्भातील प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याकरिता फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आता चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. जर तुम्ही व्हिडिओला जर शेवटपर्यंत पाहत गेला तर तुमचा आता चांगलाच फायदा होणार आहे, कारण की तुमच्या थेट बँक खात्यावरती आता दोन ते तीन योजनांचे पैसे जमा होणार आहेत. म्हणजेच की जून महिन्याचा बारावा हप्ता असेल, त्याचबरोबर गॅस सिलेंडर योजनेचा देखील आठशे तीस रुपयांचा हप्ता आता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींना गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता मिळत नव्हता अशा देखील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यासोबत आता गॅस सिलेंडर योजनेचा देखील हप्ता जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर आता राज्य सरकारने कालच लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची घोषणा केली असून आता लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची, आनंदाची आणि खुशखबर अशी बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. कारण की आता लाडक्या बहिणींना तब्बल एक लाख रुपयापर्यंत कर्ज राज्य सरकार देणार आहे. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींना तब्बल एक लाख रुपयापर्यंत आता रक्कम ही देण्यामध्ये येणार आहे. बिनव्याजी आता लाडक्या बहिणींना कर्ज देण्यामध्ये येणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. आता कोणत्या लाडक्या बहिणींना एक लाख रुपयापर्यंत अर्थसहाय्य राज्य करणार आहे आणि हे एक लाख रुपयांची रक्कम कशी मिळवायची ते देखील मी सांगणार आहे. म्हणजेच की आता गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा, त्यानंतर एकूण एक लाख रुपयांचा देखील लाभ या ठिकाणी कसा मिळवायचा, त्यानंतर जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो नेमका किती वाजता आणि केव्हा बँक खात्यावरती जमा होणार आहे, त्याचबरोबर आता पहिल्या टप्प्यामध्ये जून महिन्याचा बारावा हप्ता कोणत्या बँकेमध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होणार आहे, तुमच्या जिल्ह्यामध्ये देखील हप्त्याची रक्कम किती वाजता जमा होणार आहे, म्हणजेच की जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याच्या वाटपासंदर्भातील आणि राज्य सरकारने केलेल्या महत्त्वाच्या घोषणेबाबत देखील प्रत्येक महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त एकच विनंती आहे, या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहत चला, कारण की आता जून महिन्यात म्हणजेच की जून महिन्यात देखील आता संपत आलेला आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असून आता राज्य सरकारने जो जून महिन्याचा बारावा हप्ता आहे तो आता वाटप करण्यासाठी निधी देखील साधारणतः म्हणजेच की तीन हजार कोटी रुपयांचा निधी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यापोटी वर्ग करण्यामध्ये येणार असून आता जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याची या ठिकाणी पूर्ण तयारी झाली आहे. आता जून महिना देखील संपत आला असल्यामुळे आता साधारणतः दोन ते तीन दिवसांमध्ये ही रक्कम आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे आणि त्यासाठी लाडक्या बहिणींना दोन महत्त्वाचे कामे करावी लागणार आहेत. म्हणजेच की आता जो जून महिन्याचा बारावा हप्ता आहे तो आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती दोन ते तीन दिवसांमध्ये आता जमा करण्यामध्ये येणार आहे. याच्यासाठी आता राज्य सरकारने एक अतिशय महत्त्वाची आणि अर्जंट सूचना जाहीर केली आहे. फक्त लक्षपूर्वक ऐका. आता जो जून महिन्याचा बारावा हप्ता आहे तो साधारणतः दोन ते तीन दिवसांमध्ये तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. कारण की आता राज्य सरकारने देखील या ठिकाणी पूर्ण तयारी केली असल्यामुळे आता तुम्हाला कसलेच काळजी करण्याची गरज नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा एक आदेश आणि पैसे वाटपाचा निर्णय या ठिकाणी झाला आहे. आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. सरकारने आता सर्वांना कामाला लावले असून आता डीबीटीच्या देखील प्रक्रिया सुरू होत आहे. डीबीटी अंतर्गत आता तुमच्या थेट बँक खात्यावरती जून महिन्याचा जो बारा हप्ता आहे तो आता जमा होणार आहे. मात्र त्यासाठी आता तुम्हाला दोन महत्त्वाचे कामे करावे लागणार आहेत आणि तुमच्याकडे जर आधार कार्ड असेल तर तुम्हाला अजून दोन योजनांचा देखील या ठिकाणी लाभ मिळणार आहे. म्हणजेच की साधारणतः दोन ते तीन योजनांचे पैसे आता तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. यामध्ये आता राज्य सरकारने एक अतिशय महत्त्वाची आणि अर्जंट सूचना जाहीर केली आहे, ती म्हणजेच की आता जो जून महिन्याचा बारा हप्ता आहे तो आता तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. काही लाडक्या बहिणींना एक हजार पाचशे रुपये तर काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तीन हजार रुपयांचा देखील हप्ता जमा होणार आहे. मात्र आता हप्त्याच्या लाभासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जेणेकरून हप्ता आता सर्वात आधी मिळेल, तर यासाठी तुम्हाला आता पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला आता तात्काळ ई के वाय सी करायचे आहे. जर ई के वाय सी जर तुम्ही नसेल केलेली तर तात्काळ ई के वाय सी करून घ्या, कारण की आता राज्य सरकारने या ठिकाणी अर्जंट आणि अतिशय महत्त्वाची सूचना या ठिकाणी जाहीर केली असल्यामुळे तुम्हाला जर जून महिन्याचा बारावा आता लवकर मिळवायचा असेल, म्हणजेच की दोन ते तीन दिवसांमध्ये मिळवायचा असेल, तर याच्यासाठी तुम्हाला ई के वाय सी करावी लागणार आहे. कारण की तुमच्यापाशी आता फक्त दोन ते तीन दिवस शिल्लक असल्यामुळे या दोन ते तीन दिवसांमध्ये तुम्ही तात्काळ ई के वाय सी करू शकता. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आता ई के वाय सी कुठे करावी, तर तुम्ही घरबसल्या देखील तुमच्या मोबाईलद्वारे ई के वाय सी करू शकता. अन्यथा आधार सेंटर असेल किंवा ई सेवा केंद्रावरती जाऊन तुम्ही पाच मिनिटांमध्ये ई के वाय सी करू शकता. कारण की आता लाडकी बहीण योजनेला एक वर्ष पूर्ण होत असल्यामुळे राज्य सरकारने यामध्ये आता नवीन नियम यामध्ये लागू केला असल्यामुळे तुम्हाला जर जून महिन्याचा बारावा हप्ता मिळवायचा असेल किंवा इथून पुढच्या हप्त्यांचा जर लाभ घ्यायचा असेल तर याच्यासाठी आता तुम्हाला ई के वाय सी करणे अनिवार्य करण्यामध्ये आले असल्यामुळे तुम्ही आता नक्की ई के वाय सी करून घ्या. त्याचबरोबर आता अजून एक महत्त्वाची सूचना म्हणजे आता जून महिन्याचा जो बारा हप्ता आहे तो फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा होणार आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे तुम्हाला आता चेक करायचं आहे. जर लिंक असेल तर दोन ते तीन दिवसांमध्ये तुमच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा होईल आणि रक्कम जमा झाली की तुम्हाला मॅसेज येईल, एस एम ए म्हणजेच की एस एम एस देखील येईल आणि मॅसेज आला की तुम्ही समजू शकता की तुमच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा झाली.
जर तुमचे जर जे आधार कार्ड आहे ते मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी जर लिंक नसेल तर ते तात्काळ लिंक करून घ्या, कारण की आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता जमा होणार आहे. आता तुमच्या जिल्ह्यामध्ये नेमका कधी जमा होणार आहे म्हणजेच की साधारणतः दोन ते तीन दिवसांमध्ये वाटप तर होणारच आहे. मात्र आता पहिल्या टप्प्यामध्ये म्हणजेच की सर्वात आधी आता कोणत्या जिल्ह्यांमध्ये जून महिन्याचा बारावा हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे ते आपण पाहूयात. त्यानंतर गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता देखील लगेच कसा मिळवायचा ते पाहूयात. आणि शेवटी आता कोणत्या लाडक्या बहिणींना एक लाख एक लाख रुपयापर्यंत आता अर्थसहाय्य राज्य सरकार देत आहे ते देखील आपण पाहणार आहोत. फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, आता राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाची घोषणा केली आहे. आता सर्वांनी म्हणजेच की तुम्हाला काय काम करायचं आहे तर ई के वाय सी करून घ्या आणि तुमचं जे आधार कार्ड आहे ते मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी देखील लिंक करून घ्या. आता जो पहिला टप्पा सुरू होत आहे तो सर्वात आधी नऊ जिल्ह्यांमध्ये सुरू होत आहे, त्यानंतर बारा जिल्हे आणि त्यानंतर राहिलेल्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा जो बारा हप्ता आहे तो जमा होणार आहे. आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये येणार तर पुणे जिल्हा असेल, त्यानंतर नाशिक आहे, म्हणजेच की या जिल्ह्यांमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये हप्त्याचे वाटप होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी बीड असेल, त्यानंतर नंदुरबार असेल, त्याचबरोबर या ठिकाणी बीड असेल, जालना, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर असेल, त्यानंतर या ठिकाणी आता नागपूर असेल, त्याचबरोबर या ठिकाणी जर विचार केला तर पालघर असेल. म्हणजेच की साधारणतः आठ ते नऊ जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये जून महिन्याचा बारा हप्ता जमा होणार आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्ता जमा होणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर दोन ते तीन टप्प्यांमध्ये ही हप्त्याची रक्कम आता तुमच्या थेट बँक खात्यावरती जमा होणार आहे. तुम्हाला आता कसलीच काळजी किंवा प्रतीक्षा करण्याची गरज नाही, कारण की आता हप्ता तुमच्या बँक खात्यावरती दोन ते तीन दिवसांमध्ये जमा होणार आहे. म्हणजेच की पंचवीस तारखेनंतर थेट जून महिन्याचा बारावा हप्ता हा आता वर्ग करण्यामध्ये येणार आहे. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आता जो जून महिन्याचा बारावा हप्ता आहे तो आता कोणत्या लाडक्या बहिणींना एक हजार पाचशे रुपये तर कोणत्या लाडक्या बहिणींना तीन हजार रुपयांचा आता मिळणार आहे. तर आता ज्या लाडक्या बहिणींना काही कारणास्तव किंवा तांत्रिक अडचणीमुळे मे महिन्याचा अकरावा हप्ता मिळू शकला नाही अशा लाडक्या बहिणींना जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो एकूण किती रुपयांचा तर तीन हजार रुपयांचा आता देण्यामध्ये येणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता मिळाला होता अशा लाडक्या बहिणींना जून महिन्याचा बारावा हप्ता एक हजार पाचशे रुपयांचा आता देण्यामध्ये येणार आहे. साधारणतः पंचवीस तारखेनंतर जून महिन्याचा बारावा हप्ता तुमच्या थेट बँक खात्यावरती जमा होणार आहे. याच्यासाठी तुम्ही ई के वाय सी करू शकता. जर नसेल केली तर तात्काळ ई के वाय सी करून घ्या आणि तुमचे आधार कार्ड, मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी जर लिंक नसेल तर लिंक करून घ्या. म्हणजेच हे जर दोन कामे केली तर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. आता गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा लाभ कसा मिळवायचा थोडक्यामध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक ऐका. आता राज्य सरकारने देखील महत्त्वाची घोषणा केली असून आता गॅस सिलेंडर योजनेचा म्हणजेच की तुम्हाला आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता आता तुम्हाला देण्यामध्ये येणार आहे. याच्यासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे. तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी ज्याप्रमाणे अर्ज केला आहे त्याचप्रमाणे तुम्हाला अर्ज करायचा आहे. तुमच्या एखाद्या जवळच्या ई सेवा केंद्रावरती जाऊन तुम्ही हा अर्ज करू शकता. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे. साधारणतः पाच ते सहा कागदपत्रे याच्यासाठी लागणार आहेत. तुमचे आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, तुमचा फोटो असेल, साधारणतः पाच ते सहा कागदपत्रे घेऊन तुम्ही तुमच्या जवळच्या ई सेवा केंद्रावरती जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज केल्यानंतर तुम्ही लाभासाठी पात्र ठरला तर वर्षाचे तीन हप्ते, प्रति हप्ता आठशे तीस रुपये असे तीन हप्ते थेट तुमच्या बँक खात्यावरती म्हणजेच की आधार कार्ड लिंक असलेल्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. सोबतच तुम्ही तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये जाऊन किंवा एखाद्या गॅस एजन्सीमध्ये देखील जाऊन तुम्ही या संदर्भामध्ये चौकशी करू शकता आणि तुम्ही नक्कीच याचा लाभ हा मिळवू शकता. नक्कीच तुम्हाला गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता हा मिळू शकतो. यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. त्याचबरोबर आता जून महिन्याचा बारा हप्ता साधारणतः तीन हजार कोटी रुपयांचा निधी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. सोबतच आता राज्य सरकारने अजून लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची घोषणा केली असून आता लाडक्या बहिणींसाठी खुशखबर बातमी समोर येत आहे. फक्त आता लक्ष देऊन ऐकत चला, कारण की आता लाडक्या बहिणींना एक लाख रुपयापर्यंत आता राज्य सरकार कर्ज देणार आहे. याचा लाडक्या बहिणींना आता चांगलाच फायदा मिळणार आहे. फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना आता चक्क शून्य टक्के दराने एक लाख रुपयापर्यंत आता कर्ज उपलब्ध होणार आहे. लाडक्या बहिणींना मुंबई बँक मदतीचा हात देणार असून लाडक्या बहिणींना आता शून्य टक्के व्याज दराने कर्ज पुरवठा केला जाणार आहे. याचा नक्कीच आता लाडक्या बहिणींना चांगलाच फायदा होईल. चार महामंडळातील आता योजनांमधून कर्जाला सवलत देखील देण्यामध्ये येणार आहे. योजनेमध्ये बसणाऱ्या महिलांना शून्य टक्के व्याजदरामध्ये कर्ज असल्यामुळे लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. अशा प्रकारे तुम्ही एक लाख रुपयांचा म्हणजेच लाभ घेऊ शकता, कर्ज मिळू शकता. तुम्हाला जर व्यवसाय सुरू करायचा असेल तर याच्यासाठी तुम्ही नक्कीच एक लाख रुपयांचा या ठिकाणी लाभ हा मिळू शकता. राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाची घोषणा केली असून आता याची देखील लवकरच अंमलबजावणी या ठिकाणी करण्यामध्ये येत आहे. त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींची सरकारला एक विनंती आहे. योजनेचा हप्ता जरी आता लवकर येत असेल म्हणजेच की जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो साधारणतः दोन ते तीन दिवसांमध्ये आता तुमच्या थेट बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. आता जून महिन्याचा हप्ता तर याच महिन्यामध्ये मिळत असला तरी पुढचे हप्ते लवकर देण्यामध्ये यावेत अशी आता मागणी करण्यामध्ये येत आहे. म्हणजेच की ज्या म्हणजेच की आता जून महिन्याचा हप्ता आहे तो याच महिन्यामध्ये मिळाला पाहिजे. जुलै महिन्याचा देखील जुलै महिन्यामध्ये म्हणजेच की ज्या त्या महिन्यामध्ये हप्ता हा दिला पाहिजे अशी मागणी आता लाडक्या बहिणींमधून करण्यामध्ये येत आहे. सोबतच प्रत्येक महिन्यामध्ये एक फिक्स तारीख राज्य सरकारने जाहीर करावी, म्हणजेच की जो हप्ता आहे तो आता कोणत्या तारखेला मिळणार ही जी तारीख आहे ती राज्य सरकारने जाहीर करावी. म्हणजेच की प्रत्येक महिन्याच्या एकाच तारखेला लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा करावी, हप्ता जमा करावा अशी मागणी देखील करण्यामध्ये येत आहे. म्हणजेच की हप्ता वितरणाची एक राज्य सरकारने तारीख ही जाहीर करावी अशी देखील आता लाडक्या बहिणींमधून मागणी करण्यामध्ये येत आहे. सोबतच आता जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो आहे एक हजार पाचशे रुपयांचा आणि जुलै महिन्याचा देखील तेरावा हप्ता एक हजार पाचशे रुपयांचा, म्हणजेच की एकत्र आता तीन हजार रुपयांची रक्कम ही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करावी अशी देखील मागणी करण्यामध्ये येत आहे. कारण की आता लाडक्या बहिणींना पैशांची गरज असल्यामुळे राज्य सरकारने जुलै महिन्याचा जून महिन्याचा आणि जुलै महिन्याचा हप्ता एकत्र म्हणजेच की एकत्र तीन हजार रुपयांची रक्कम द्यावी अशी आता मागणी करण्यामध्ये येत आहे. मात्र या संदर्भामध्ये कोणतीही अधिकृत अपडेट या ठिकाणी समोर आलेली नाही, कारण की आता शाळा सुरू झाल्या असल्यामुळे लाडक्या बहिणींना पैशांची गरज आहे. वह्या, पेने, पाठ्यपुस्तके खरेदी करण्यासाठी लाडक्या बहिणींना पैशांची गरज असल्यामुळे जून आणि जुलै या दोन्ही महिन्याचे तीन हजार रुपये एकत्र देण्याची आता मागणी करण्यामध्ये येत आहे. मात्र समोर आलेल्या माहितीनुसार साधारणतः पंचवीस तारखेनंतर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती फक्त जून महिन्याचाच बारावा हप्ता म्हणजेच की जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा करण्यामध्ये येणार आहेत. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आत्ता चॅनल देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.